नमस्कार सर्वांना. Golden era of Hindi film music, Hindi film संगीताच्या सुवर्ण काळातील गाण्यांच्या आठवणी आपण या उपक्रमात करत आहोत. मित्रो, आत्तापर्यंत या सुवर्णकाळातील गाण्यांच्या आठवणींचे 43 व्हिडिओ झालेले आहेत. म्हणजे बघा, आपल्याला या गोड गाण्यांच्या आठवणीमध्ये कसा वेळ झाला आणि हे कळायला पण नाही आणि पुन्हा पुन्हा त्या गाण्याच्या आठवणी करणं खरोखरच मनाला खूप आनंद देणारं आहे. आजच्या या एपिसोडमध्ये आपण या सुवर्णकाळातील 1952 ते 1962 अशा 10 वर्षातील काही गाण्यांच्या आठवणी करणार आहोत. बघा, ही गाणी आठवल्यावर तुम्हाला वाटेल, अरे हे तर आपल्या ओळखीचंच गाणं आहे, आपण कितीतरी वेळाला म्हणतो. तर सुरू करूया. हा चित्रपट आहे 1952चा संगदिल नावाचा. यामधलं संगीतकार सज्जाद यांनी संगीतबद्ध केलेलं हे गाणं तलत मेहमूदच्या आवाजामध्ये आहे आणि पडद्यावर आपल्याला दिलीप कुमार आणि नंतरच्या काळातली प्रसिद्ध चरित्र अभिनेत्री शम्मी हे जोडी दिसते. तसे तर दिलीप कुमार आणि मधुबाला यांचे रोमॅन्टिक जोडी संगदिलमध्ये होती. तर हे तलत महमूद यांनी गायलेलं हे गाणं फार गाजलेलं आहे. ओळी अशा आहेत त्याच्या: ये हवा ये रात ये चांदनी, ये हवा ये रात ये चांदनी, तेरी एक अदा पे निसार है, मुझे क्यों न हो तेरी आरज़ू, तेरी जुस्तजू में बहार है, ये हवा ये रात ये चांदनी. ज्याला धुंद हवेतलं मंद संगीत मनाला एक वेगळं माधुरी धुंदी आणणारं आहे असं तलत महमूदच्या मधाळ आवाजातलं हे गोड गाणं आजही तेवढंच रसिक प्रेक्षक श्रोते आवडीने ऐकत असतात. यानंतरचा आहे 1955चा चित्रपट यास्मीन. यामध्ये त्या काळातील एक नायक सुरेश ज्याचं नाव होतं अभिनेता, तो आणि वैजयंतीमाला ही जोडी होती. संगीतकार सी रामचंद्र आणि गायक तलत मेहमूद. बेचैन नजर बेताब जिगर, या ओळी म्हणलं की मधलं मेंडोलिन आपोआप आपल्या मनात वाजू लागतं. अशी ही वाद्यांची, गाण्याची, शब्दांची सगळीच जादू या सुवर्ण काळातील गाण्याचं वैशिष्ट्य आहे. बेचैन नजर बेताब जिगर, ये दिल है किसी का दीवाना है दीवाना.
आणि याच्यानंतरचं चित्रपट आहे लाला रुख, संगीतकार खयाम. यामध्ये गायक तलत महमूद यांनी नायकाची भूमिका केली होती. त्या 50च्या दशकामध्ये गायक तलत महमूद हे नायक तलत महमूद म्हणून सुद्धा अनेक चित्रपटात झळकले. ते चित्रपट फ्लॉप झाले, पण त्यातली गाणी आजही खूप लोकप्रिय आहेत. तर या लाला रुखमधलं मात्र हे गाणं जे आहे ते मोहम्मद रफी यांनी गायलेलं. पडद्यावर एक सहाय्यक अभिनेता आहे. है कली कली के लब पर तेरे हुस्न का फसाना, है कली कली के लब पर तेरे हुस्न का फसाना, मेरे गुलसिता का सब कुछ तेरा सिर्फ मुस्कुराना, है कली कली के लब पर तेरे हुस्न का फसाना. हे तिन्ही गाणे अगदी मधुर सुरावटीचे सोलो गीत आहेत, रोमॅन्टिक. असंच एक रोमॅन्टिक गाणं आपण आठवण करूया. 1957चा तुमसा नहीं देखा, ओपन एअरचा म्युझिकल हिट आणि शम्मी कपूरची घौडदौड इथूनच सुरू झाली. या सिनेमामध्ये त्याची नायिका असलेली अमिता हिचा हा पहिला चित्रपट होता. तर त्याचं हे टांगा घोडावालं टायटल सॉन्ग. यूं तो हमने लाख हसी देखे हैं, तुमसा नहीं देखा, हो तुमसा नहीं देखा. यूं तो हमने लाख हसी देखे हैं, तुमसा नहीं देखा. हे टांगा घोड्याच्या टापेचा आवाजाचं म्युझिक ओपी नय्यरने खूप लोकप्रिय केलं. तसे इतर संगीतकारांनी सुद्धा या टांगा घोड्याच्या टापावरचे गाणे केलेले आहेत. आपण एक व्हिडिओ त्याचाही आठवणीचा जरूर करूया. यानंतरचा 1957चाच होता देख कबीरा रोया, फ्लॉप चित्रपट, सुपरहिट म्युझिक, मदन मोहन, गीतकार राजेंद्र कृष्ण. यामध्ये शेखर नावाचा अभिनेता आणि अनुप कुमार हा त्यातील एक नायक होता. अनिता गुहा, शोभा खोटे आणि अमिता, शोभा खोटे आणि अनिता गुहा अशा तीन नायिका तीन हिरोचा. यातील अनुप कुमारच्या तोंडी असलेली दोन्ही गाणे मन्ना डे आणि तलत महमूद यांच्या आवाजातली आजही लोकप्रिय आहेत. तर त्यातलं हे मन्ना डेने गायलेलं, पडद्यावर अनुप कुमार आणि शोभा खोटे. काश आया मेरे मन के द्वारे, पायल की झनकार लिए, कौन आया मेरे मन के द्वारे, पायल की झनकार लिए, कौन आया. मदन मोहनची खासियत म्हणजे गाण्यात संगीतामध्ये सतार या वाद्याचा त्यांनी केलेला खूप मधुर असा वापर, त्यामुळे हे गाणे सगळी आजही अवीट गोडीची आहेत. यानंतरचा 1958चा बिमल राय प्रॉडक्शनचा सुपरहिट मधुमती, यातील मुकेश यांचं हे गीत आजही खूप आवडीने ऐकलं जातं. संगीतकार सलील चौधरी, गीतकार शैलेंद्र आणि पडद्यावर आपल्याला अभिनय सम्राट दिलीप कुमार दिसतो. सुहाना सफर और ये मौसम हसी, सुहाना सफर और ये मौसम हसी, हमें डर है हम खो न जाए कहीं, सुहाना सफर और ये मौसम हसी. आणि 1961चा नासिर हुसेन फिल्म्स जब प्यार किसी से होता है, आशा पारेख, देवानंद, शंकर जयकिशन, हसरत जयपुरी, शैलेंद्र हे सगळे कॉम्बिनेशन आणि गायक मोहम्मद रफी आणि लता मंगेशकर, सगळी गाणे सुपरहिट होती या सिनेमातली. यातलं मोहम्मद रफीच्या आवाजातलं हे गीत पडद्यावर देवानंद, आशा पारेख आणि इतर कलाकार. तेरी जुल्फों से जुदाई तो नहीं मांगी थी, कैद मांगी थी रिहाई तो नहीं मांगी थी, तेरी जुल्फों से जुदाई तो नहीं मांगी थी, कैद मांगी थी रिहाई तो नहीं मांगी थी. सगळेच गाणे जब प्यार किसी से होता है मधले लोकप्रिय आहेत. आणि आजच्या एपिसोडमधलं शेवटचं 1962 सालचा संगीत सम्राट तानसेन, संगीतकार SN Tripathi, गीतकार पंडित भरत व्यास आणि यातील जोडी होती भारतभूषण आणि निरुपा राय, गायक मुकेश. झूमती चली हवा याद आ गया कोई, बुझती बुझती याद को फिर जगा गया कोई, झूमती चली हवा. तर आजचे हे विविध गायकांनी गायलेली लोकप्रिय सोलो गाण्याच्या आठवणी आपण केल्या. सुवर्णकाळातील गाणी आपल्याला नेहमीच आनंद देणारी आहेत. हा एपिसोड कसा वाटला? तुमचे अभिप्राय द्या, कॉमेंट्स द्या, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रमंडळींनाही जरूर हा व्हिडिओ शेअर करून चॅनल सबस्क्राईब करायचा निरोप द्या. माझ्या वतीनं स्वर शुभेच्छा.